याचा व्ह्यू बघतोय. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये बावीस हजार चारशे पन्नास बावीस हजार चारशे पन्नासला एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या जर याच्या वरती ओपन झाल्यास बावीस हजार चारशे पन्नास तर कॉल घ्यायचा आहे, बावीस हजार चारशे पन्नासच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय पुट घेऊ शकता. ठीक आहे. तर यानंतर बँक निफ्टीसाठी याची लेवल आपण बघूया. बँक निफ्टीमध्ये या ठिकाणी रेजिस्टन्स बनलेला आहे. कुठं आहे रेजिस्टन्स? तर या ठिकाणी रेजिस्टन्स आहे अठ्ठेचाळीस हजार, फोर्टी एट थाउजंड, अठ्ठेचाळीस हजार रुपयाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता फोर्टी एट थाउजंडला एक रेजिस्टन्स आहे. जर मार्केट उद्या याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. दोन्ही अपोजिट आहेत. मार्केट उद्या प्रोबॅबिलिटी आहे वरती जाण्याची. त्यानंतर आपण या ठिकाणी काही स्टॉक तुम्हाला मी दाखवतोय जे आज अतिशय चांगले परफॉर्मन्स केलेले आहेत. एक म्हणजे हा B T S T. B T S T आपण त्र्याहत्तर हजार आठशेचा दिला होता या ठिकाणी आणि इथं तो ब्याण्णव ते दोनशे अठरा पर्यंत गेलेला आहे. जर रिटर्न्सचा विचार केला तर एकशे अठ्ठेचाळीस टक्के रिटर्न्स हे एकाच दिवसामध्ये बी टी एस टी मध्ये मिळालेले आहेत. आणि आपण त्याशिवाय हे चार स्टॉक दिले होते, एक दोन तीन चार, हे चार स्टॉक पाच टक्के टार्गेट इंट्राडेसाठी दिले होते. तुम्ही बघू शकता या इंडियन गॅ Indian I N D G L या स्टॉकनं तुम्हाला चौदा टक्के रिटर्न्स, इथं सात टक्के, इथं चार टक्के, इथं आठ टक्के, ज्यामध्ये सगळ्यामध्ये पाच टक्के टार्गेट पूर्ण केलेलं आहे. फक्त एम एफ एस एल हा स्टॉक आहे तो आपल्याला चार टक्के रिटर्न्सवर आपण बुक केलेला आहे. हे सगळे स्टॉक आपल्याला नऊ वाजून वीस मिनिटांना घेता येतात. हे जर पाहायचं असेल तर येणारा